एकोणनव्वद खातेदारांचे नुकसान भरपाई रकमेची F T O fund transfer order याची यादी व्हेरीफाय मंजूर करून नुकसान भरपाई रक्कम वाटप करणे कामी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण सोलापूर यांच्याकडे पाठवण्यात आलेली आहेत. तरी प्रलंबित एकोणनव्वद एफ टी ओ यादीतील गावातील खातेदार यांनी भूसंपादन क्रमांक अकरा या कार्यालयास न भेट देता त्याबाबत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण सोलापूर पुणे सोलापूर महामार्गाला लागून एम आय टी कॉलेजच्या शेजारी बाळे बायपास रोड केगाव या कार्यालयाशी संपर्क साधावा व भेट द्यावी. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण सोलापूर यांच्याशी संलग्न संपर्क साधण्यासाठी कर्मचारी यांची यादी खालीलप्रमाणे. अनुक्रमांक एक दोन तीन चार, अधिकार अधिकारी कर्मचारी यांचे नाव, मोबाईल नंबर. श्री राकेश जवादे, प्रकल्प संचालक सोलापूर. श्री अमित पांडे, श्री महेश येमूल, श्री अनिल विपत. श्री राकेश जवादे साहेब, प्रकल्प संचालक सोलापूर यांचा मोबाईल नंबर आहे आठ एक तीन शून्य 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 सहा दोन शून्य चार. अमित पांडे साहेब यांचा नंबर आहे आठ शून्य सात सात नऊ सहा चार सहा दोन एक. महेश येमूल साहेब यांचा नंबर आहे नऊ पाच चार पाच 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 तीन एक सहा सहा. अनिल विपत यांचा नंबर आहे नऊ चार दोन दोन चार पाच सात नऊ तीन चार. लक्षात आलं का मित्रांनो? जे कोणाशी संलग्न आहे त्यांनी ह्या चा चार अधिकाऱ्यांशी इकडं आपलं युनिव्हर्सिटीकडं त्या ह्याची हुंडाईची शोरूम आहे, बायपासला जो इंटरचेंज आहे का हाफ ट्रम्पेट, तर त्या सर्कलमध्ये ती तिथली ह्याची एन एच आयची हे आहे ऑफिस, तर तिथं संपर्क करायचा. भूसंपादन आकाराला करायचा नाही, म्हणजे कलेक्टर ऑफिसला न जाता एन एच आयची पी एस यू का काहीतरी म्हण म्हणतात त्याला, पुणे रोडला तिथं जायचं आहे. धन्यवाद. Nine three zero seven six one double six three zero.